तुम्हें है ये चमन, ये दमन, गुलशन महक, सब कुछ सरकार तुम्हें है।
तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. शस्त्र घेऊन.
सांगोया समर्थांची थोरी.
भजकाची आपणा ऐसा करी.
भजकाची आपणा.
उभा राहोनी तया गिरीवरी.
राहोनी तया.
वरती शोभेवरी.
वरती शोभेवरी.
परमानंद आहे तया घरी.
अहंकार झाला वाका हात.
विजय
पावलो विश्रांत.
काय सांगू या समर्थांची थोरी.
काय सांगू.
हो, साईडला या ना. 2 मिनिटं, 2 मिनिटं.
चढविले वरी.
निशाण चढविले वरी.
एका ब्रह्म
राम नामे
जय जयकारी.
राम नामे.
नित्य पद कमला.
शांत तेजस्वी निस्वार्थी मूर्ती.
शांत तेजस्वी असे बहु कीर्ती.
रीती सिद्धी यांच्या दासिकी बनल्या.
रीती सिद्धी यांच्या दासिकी बनल्या.
वंदा गुरु
ब्रह्मा गुरुजींच्या नित्य पद कमला.
आत्मज्ञानांचा यज्ञ महामानिला.
सोलापुरामध्ये व परिसरातील आजूबाजूच्या हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असले श्री सद्‌गुरू प्रभाकर स्वामी महाराज यांचा 68वा पुण्यतिथी महोत्सव हा 13, 14 आणि आज 15 रोजी असा संपन्न होत आहे. 13 तारखेला रात्री 10:45 वाजता हजारो भाविकांच्या उपस्थितीत मंदिरामध्ये गुलालाचा कार्यक्रम झाला. काल महाप्रसादाचा कार्यक्रम झाला व सगळ्यात महत्त्वाचा, आपण ज्या ठिकाणी आज थांबलेलो आहे नीलानगर या परिसरामध्ये, महाराजांनी 68 वर्षापूर्वी याच ठिकाणी मागे या घरामध्ये जिथे इनामदार गुरुजी राहत होते, त्या इनामदार गुरुजींच्या घरी महाराजांनी देह ठेवला होता. तर त्यामुळं आपली जी रथाची मिरवणूक असते आणि पालखी मिरवणूक असते, ही मंदिरातनं निघून या मार्गे संपूर्ण शहरामध्ये पालखी प्रदक्षिणा होते. पालखी प्रदक्षिणामध्ये हजारो भाविक या ठिकाणी सहभागी झालेले असतात आणि या प्रसंगी या भाविकांच्या सेवेसाठी वेगवेगळ्या संघटना, संस्था हे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आणि हे उभे केलेले असतात.